नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेतकरी प्रोडक्शनच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय गोपीनाथ, जय भगवान, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की तरुण पिढीने व्यवसायाकडे वळलं पाहिजे का? त्याच्यामध्ये माझा दूध व्यवसाय असेल अगर दुसरा कोणताही व्यवसाय असेल. पहिली गोष्ट, जर आपण नोकरीच्या क्षेत्रामध्ये जर पाहायला गेलं तर नोकरीच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी शर्यत आहे. म्हणजे समजा 100 जर जागा असतील तर त्या 100 जागामध्ये 10 पोरं भरती होतात फक्त, बाकीचे 90 फेल होतात. म्हणजे समजा 1000मध्ये 100 पोरं भरती होतात, मग बाकीचे 900 पोरं फेल होतात ना. मग माझी अशी विनंती आहे की तरुण पिढीने व्यवसायाकडे वळलं पाहिजे. व्यवसायाकडे कोणत्याही तुम्ही कोणताही व्यवसाय करा. समजा हा दूध व्यवसाय तुम्ही करू शकता, तुमचा ड्रायव्हिंगचा व्यवसाय तुम्ही ड्रायव्हिंगचा व्यवसाय करू शकता, इतर कोणत्याही व्यवसायात तुम्ही वळू शकता. किंवा व्यवसाय करणं हे खूप अवघड आहे असं नाही. तुम्ही जर तुमच्या मनामध्ये जर जिद्द धरली तर व्यवसाय खूप सोपा आहे, काय अडचण नाही, काय अडचण नाही. आणि नंतर कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही काम करा, ह्या व्यवसाय करा, पण नोकरीच्या सध्या तर नोकरीच्या नादामध्ये पडू नका. कारण नोकरीच्या क्षेत्रामध्ये एवढी मोठी शर्यत झाली आहे की विचारायचंच काम नाही, आता मी सांगितलं तसं. आणि तुम्हाला सांगतो, हा जो व्यवसाय हा जरा अवघड आहे, थोडा अवघड आहे, पण आपण जर मनापासून जर केलं तर काहीसुद्धा अवघड नाही आहे. त्याच्यामुळं होईल तितकं व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये वळा, पहिली गोष्ट. आणि आपण व्यवसाय करत असताना घरच्यांची साथ असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, घरच्यांच्या साथीशिवाय काही होणार नाही. घरच्यांनी साथ दिली पाहिजे. कारण हा आता माझा दूध व्यवसाय, मला एकट्याला एवढं काम करणं होत नाही, माझे घरचे मला करू लागतात म्हणून हे होते. आता सध्या माझ्याकडे 5 गाई आहेत, पहिले माझ्याकडे 10 गाई होत्या, त्यातल्या म्हाताऱ्या गाई मी काय कटविल्या, त्याच्यामुळं कमी झालेल्या आहेत. पण घरच्यांशिवाय एकही व्यवसाय होत. पहिली गोष्ट, आपण व्यवसायात शिरायचं तर म्हणतो, पण आपल्याकडे काय भांडवल नसतंय. समजा आता एका गाईला 50-60 हजार रुपये लागतात, मग आपण नवीन जर एखाद्या व्यवसायामध्ये शिरतो, समजा दूध व्यवसायामध्ये शिरलो तर आपल्याकडे तेवढं भांडवल नसतं. मग पहिले आपल्याला घरच्यांची साथ लागते, घरच्यांची साथ असल्याशिवाय काही होत नाही. आता माझाच विषय मी तुम्हाला सांगतो. मी एक असा माणूस आहे की मला अभ्यासामध्ये पहिल्यापासून काहीच जमलं नाही. 10वी झाल्याच्या नंतर वडिलांनी विचारलं की तुला काय करायचं पुढं, तर वडिलांना म्हणलं मी माझ्या डोक्यानं काहीतरी बिझनेस बघतो, मला शिक्षणात तर काय जमत नाही. मग वडिलांनी म्हणले तुझ्या डोक्यानं तू बघ काय नाही. मग माझा एक दोस्त होता, त्याच्याकडे आता सध्या बी गाई आहेत आणि करतोय तो गाईचं करतोय, त्याचं नाव ओम गायकवाड होतं.
आणि मग एका दिवशी त्याच्या संगत त्याच्या रानामध्ये गेलो. जिगरी दोस्त होता, आम्ही शाळेत एका बेंचवर बसायचो, त्याच्यासोबत त्याच्या रानामध्ये गेलो आणि तिथं 2-3 गाय बांधलेल्या होत्या. चार जवळजवळ 10-10 लिटरच्या गाय असतात त्या, म्हणजे एका टायमाला 4-5 लिटर दूध देत होत्या. तर 30 एक लिटर त्या टायमाला दूध होतं, 900 रुपयात दूध होत होतं त्या टायमाला. भाव नव्हता तरी 900 रुपयाचे दूध होत होतं. आणि त्यावेळेस काहीतरी 30 रुपये भाव होता काही किंवा दुधाला, तरी 900 300 रुपये त्याला उरत होते त्या टायमाला. मग त्या टायमाला मी विचार केला की आपल्याला काय नोकरी जमत नाही, नोकरी जमत नसल्यामुळं मग आपण हाच व्यवसाय करू. वडिलांना नाही म्हणलं, वडिलांना नाही पास पडलं, वडिलांनी पहिली गाय घेऊन दिली. पहिल्या गायपासून आपण सुरुवात केलेली, त्याच्यानंतर घरच्यांची साथ आहे मला याच्यामध्ये. आणि पहिल्या गायपासून मी सुरुवात केली, 9 गाय झाल्या होत्या आपल्या, त्याच्यातल्या काही कमी केल्या. तर आता सध्या बी आपलं 50 एक लिटर दूध आहे. आणि तुम्हाला हा व्यवसाय खूप अवघड वाटतो. पहिली गोष्ट, व्यवसाय म्हणलं की घरचे नको म्हणतात, नोकरी करा, नोकरी करा म्हणतात, कारण घरच्यांच्या डोक्यामध्ये नोकरीच बसलेली असते. घरच्या माणसांना सांगायचं की आम्हाला हे जमत नाही, नोकरीचं जमत नाही, त्याच्यामुळं आम्हाला काहीतरी व्यवसाय करणं गरजेचं आहे. पहिलं तर आपल्याला घरचेच लोक विरोध करतात व्यवसायामध्ये. माझ्या घरच्यांनी मला विरोध केलेला नाही, मला सहमती दिलेली व्यवसायामध्ये. आणि व्यवसाय करत करत मी मीडियाच्या क्षेत्रामध्ये आलो. मीडियाच्या क्षेत्रामध्ये बी मी नवीन नाही, यूट्यूबला मला यूट्यूबला नवीन आहे. इंस्टाग्रामला माझे 10,000 फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबलाही मी रॉयल शेतकरी वेबसिरीजच्या मार्फत यूट्यूबला बी आहे. त्याच्यामुळं मीडियाच्या नादातही मी आहे. मीडियावर काय मला सध्या पैसे भेटत नाहीत, इन्कम होत नाही, पण मी माझे प्रयत्न सोडत नाही. आणि हा आपला धंदा चालूच आहे. हे धंदा सोडून मी जोडधंदा मीडियाचा करतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने काही ना काहीतरी धंदा करा. धंदा केल्याशिवाय काहीही होत नाही, कारण नोकरीच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी शर्यत आहे. नोकरी करून कोणाचंही भागत नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.